स्वीटीला आणायला पाहिजे ती.
हम्म.
त्याला कळलं नसतं ना, इकडे इकडे जा.
शिकवायचं पुढल्या वर्षी आणू.
कसे हातेर आणायचं.
देशपांडे सर.
कुठली जात सांगितली?
कॉकरस्पॅन जातीची ब्रीड आहे.
कॉक्रोच पॅ.
कॉकरस्पॅन साठी टाळ्या होऊन जाऊ द्या. शेवटच्या दोन ब्रीड राहिलेल्या आहेत.
आयला.
आत येऊ द्या.
दोनच राहिले ते कसं काय रे?
असं नाही. कसला मोठा आहे बघ किती पाडा.
यानंतर प्रदीप जावळे कटगुण. टाळ्या होऊन जाऊ द्या. हा आपला आहे.
अरे गावटे गावटे.
आणि कसा कवऱ्या मारा झालाय बघा.
लागा राजाला नाही पाहिजे होता मग.
रा- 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 गाव.
गावटे येऊ.
त्याला काही शिकवायची गरज नाही, तो आपोआप सर्व शिकतोय.
छो छो स्वीटी छो म्हणली पळत सुटत.
दिलूला एक राऊंड मारायचा आहे आणि तो जो कागद आहे थोडा.
दिलो.
दिलो.
सर, यानंतर आपण चॅम्पियन ऑफ the show घेतोय.
ती दिली बघ.
Champion of the show.
नका माहित असताना राजाला घेऊन आला असतो मी.
स्वीटीला आणले, स्वीटी एवढी कुत्रे.
हवाच केली असते राजा.
हवा म्हणजे अरे तो बघ, आईची, आईची.
केवढा मोठा आहे, आता नाही घेऊन त्याला.
केवढा आहे. राजा ताणली असती कुत्री.
स्टेजच्या समोरच्या सर्वांनी बाजूला व्हायचंय. पाहुण्याला कुठल्याही दिसत नाही ब्रीड. स्टेजच्या समोरच्या सर्वांनी. रॉट व्हीलर मध्ये रविराज गाडगे यांनी आत यायचं आहे.
अयो.
मी ज्यांची ज्यांची नावं पुकारतोय त्या सर्वांनी यायचं आहे. आपल्याला चॅम्पियन ऑफ the show एक काढायचा आहे. जे सर्व ब्रीड मध्ये प्रथम आलेले आहेत त्याच्यामधून आपण एक चॅम्पियन ऑफ the show काढतोय. रविराज गाडगे यांनी आत यायचं आहे रॉट व्हीलर मध्ये. ग्रेट डेन मध्ये ग्रेट डेन मध्ये आकाश साळुंके यांनी आत यायचं आहे.
मी हवा.
आकाश साळुंके ग्रेट डेन.
हवा.
कसं आहे बारकाय पण जरा आहे का नाही?
त्यानंतर मिनपिन मध्ये अक्का
सिटीला आणाय पाहिजे ना.
ग्रेट डेन मध्ये आकाश साळुंके आणि मिनपिन मध्ये
लगा माहित नाही आपल्याला
दररोज स्वीटीला चुकली स्वीटी.
आकाश साळुंके.
खायला काय.
मिनपिन मध्ये सुद्धा आकाश साळुंके आणि आत यायचं आहे.
अयो बघ, अरे तोंड बघ त्याचं. हा, अरे ते पिलं बघ, पिलं बघ, पिलं बघ, केवढंच आहे.
मिनपिन मध्ये आकाश साळुंके आणि आत यायचं आहे.
अरे तो केवढा आहे.
अरे ते बघ केवढंच आहे.
त्यानंतर
अरे ते काय आहे नक्की, कुत्रच आहे का?
ग्राउंड आहे.
केवढंच आहे ते, ती बारकं पिलं केवढंच आहे.
मामाच कुत्रा असलाय.
हा, ते बघ, ते बघ.
ती बघतो परवानी.
व्हीपीएट जे आहे त्यात
त्याला आणून इकडं म्हणा.
अयो बघतो रूस.
ते राहून दे, ती बघ बारकोस, बारकोस बघ, बारकोस.
ओजस विधाते आणि आत यायचं आहे. ओजस विधाते,
एवढा काय ऐकतोय का?
ओजस विधाते आणि आत यायचं आहे.
भाज्या टाकणार म्हणजे बरं नाही तर पायात नाही.
नंतर ग्रेहाउंड मध्ये
केवढा यो.
झोपडा बघ त्याचा.
स्रवंती जाधव यांनी आत यायचं आहे.
हा बघ यो.
ग्रेहाउंड मध्ये स्रवंती जाधव यांनी आत यायचं आहे.
राजमुद्रा.
कसं आहे, बार काय पण अंगावर जातोय नाही.
बेल्जियम मेलोडीज मध्ये
हा त्याला लात घातली तर सोसायच नाही, पण करण किती आहे.
तर काय
पुसेगाव.
केवढंच आहे, इतकं बारकं कुत्रा असतं वय.
चार वर्षाचा आहे. ऐ, चार वर्षाचा आहे.
हा, हे बारक
हो, आणि मोठा लंबू साडेतीन वर्षाचा नाही, दोनच वर्षाचा.
केवढंच आहे ते, इतकं बारकं पण असतं वय.
लय आजारी कुत्रे आहे ती.
मी लगा पहिल्यांदा इतकं बारकं बघतोय.
आणि मी का दोनदा बघतोय का? <laughs> स्वीटला नाही पाहिजे, आमची कुत्री लय भारी आहे. वायसाठी हुकली.
त्यांना का आता आणून आणून ते
कुठं? त्यांचा कुठे नंबर आला असेल. ती माझी बघ.
आणायची इच्छा होती ना काय रे? श्वान शर्यत बघायला जायचं आहे ना?
उद्या आहे, उद्या आणा त्याला.
उद्या आहे व्हय.
हो.
मग आता इथं काय आहे?
हे प्रदर्शन आहे.
हा, कारवानी म्हणून आणलं या शर्यतीवरच असेल काय ते, काय ते शिकारीवरच असेल ते.
हो. डांग्याला नाही पाहिजे आता.
शर्यत कुठे आहे?
पलीकडे
बेल्जियम मेलोक्सी मध्ये
निरगिला.
केदार तारळेकर आणि रोहित गाडगे यांनी आत यायचं आहे. बेल्जियम मध्ये केदार तारळकर आणि रोहित गाडगे यांनी आत यायचं आहे.
दमलंय वाटतं.
बसली खाली केवढंच आहे.
कसलं बार आहे लागा.
पश्मीमध्ये
द्यावं लागतंय का?
बघ वायच माग असेल होय ते.
पश्मीमध्ये राजेंद्र शिंदे,
असं नाही.
राजेंद्र शिंदे यांनी आत यायचं आहे.
पत्र एकावं लागतं.
पत्र नाही, पत्र नाही का
पश्मीमध्ये राजेंद्र शिंदे यांनी आत यायचं आहे.
घेणार. अरे तो बघ.
हा, हात दुखायला लागला माझा.
सायबेरियन हस्की अक्षय सोनमळे यांनी आत यायचं आहे.
आज जाऊन बारक्याचा बारक्याचा फोटो काढतो का?
घातलीच की धरायला.
नाही, नितीन जगदाळे.
सायबर आत यायचं आहे नितीन जगदाळे.
लय आवाज लागला, कसलं भारी.
इथनच काढतो की झूम करून.
नंतर अमेरिकन बुलीमध्ये अक्षय सोनवणे आणि आत यायचं आहे अक्षय सोनमाळे.
अमेरिकन गोली.
कोण अमेरिकन बोलले?
लावरी पिसोरीमध्ये संतोष मदने आत यायचं आहे.
आबा.
केवढा आहे कुत्रा.
पिटबुल मध्ये संतोष संतोष मदने आत यायचं आहे पिटबुल मध्ये.
कुठं आहे?
येड आहे.
डोगो अर्जेंटिनो मध्ये वैभव चव्हाण यांनी आत यायचं आहे. डोगो अर्जेंटिनो, डोगो अर्जेंटिनो वैभव चव्हाण आत या, रिंग मध्ये या.
तरस केवढा आहे, येड दिसतंय.
पेटबुल पेटबुल गाठला गाठला.
हे गटलं का नाही? हे माणसाचं ऐकायचं नाही.
आहे ऐकल का?
बघ दम त्यात.
हा.
ओ पार्क ते पिटबुलचं बाप. अरे भैया, अरे भैया, अरे ते एक नर आहे ती मादी आणि दोन पिलाय ते.
हा, तिची पिलाय ती.
हा, कशी आहे ती वर वाट्या ये बघ.
हॅलो, यानंतर अमेरिकन बुलीमध्ये अक्षय सोनमाळे यांनी घ्या.
ए धरू नको.
साबण हात लावलाय.
सर्वांनी एक दोन दोन फुटाचं अंतर ठेवून उभे राहा आणि एक समोरच्या दिशेने फेसिंग असे राहा.
आला की ना.
दोन दोन फुटाचं अंतर ठेवून राहा, म्हणजे
गावठी कुठं आहे?
नाही गावठी.
सर्वांना या ब्रीड्स अप्रिशिएट करता येतील,
घरी गेला काय तो?
नाही आला.
बघता येतील. आणि सर्वांनी उभं राहताना पण प्लीज असं राहा की सगळ्यांना सर्व ब्रीड्स दिसतील अशा पद्धतीने उभे राहा.
भेटतात बघ कशी
आपला हा लास्ट सिलेक्शन राऊंड असेल की ज्याच्यामध्ये आपण best of the breed select करणार आहोत.
भीती कुत्रे.
तर तोंड सगळ्यांना समोर असेल अशा पद्धतीने दोन दोन
ती लाल टोपीवाला माणूस आहे का नाही, त्या समध्यात
हा
फुटाचं अंतर ठेवून उभं राहायचं.
पलीकडे उभा आहे.
प्लीज
हा हा.
साधं कुत्रा आहे ती.
हो, ते गावठी मग गेली मग.
लाईन अप करा.
त्या कुत्र्याचं शर्ट चपलं.
होय,
इडी आहे ती निवड.
सश्यावरच आहे.
सशाच आहे.
या ठिकाणी आपल्याकड एकूण वीस ब्रीड आलेले आहेत आणि ह्या वीस ब्रीड मध्ये जे प्रथम क्रमांकाचे श्वान आलेले आहेत त्या सर्व श्वानाला आपण आत घेऊन त्यामध्ये आपण champion of the show,
पेटबुल कुठली
गाव गावठी लागलाय कालवा करायला.
champion of the show Sevagiri Kesari
बियाणा देऊ.
गुराखतोय गुराखतोय, द्याला नाही गुराखतोय.
असा किताब देऊन यांना गौरवित करण्यात येणार आहे.
राजा.
अगो का राजाला नाही पाहिजे होता.
अरे.
काय करणार काय?
डांग्या.
तिन्ही तुमचीच आहेत होय? तिन्ही पण तुमचीच आहेत का?
सुनील सर.
लय येडं दिसतंय ती पिटबुल इथं पाहिजे होता.